जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोखोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी छत्रपती शिवाजी महाराज की आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा जय मल्हार क्रांती संघटनेचा भारतीय राज्य घटनेचा शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा

मिलेट स्पाय सिरियल्स ग्राईंड एव्हरीथिंग हियरेम टँग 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 टँगेम सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टँग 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 संविनय जय भीम जय शिवराय जय संविधान जय उमाजीराजे आज अल्पवेळात जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं अल्पवेळेत शीघ्र असं एक आंदोलन करण्यात आलं काल नुकत्याच जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे या वाचाळवीर आमदाराने रामोशी समाजात चोर आहेत रामोश्री समाज हा चोरी करून उदरनिर्वाह करतो असे भडकाव व्यक्त केलं वक्तव्य व्यक्त केलं त्या बाबतीत आम्ही हे शीघ्र आंदोलन करत आहोत शरद सोनावणींना याची जाण असायला हवी की आपण आज एक लोकप्रतिनिधी आहेत बोलताना त्याचं जाण भान असायला हवं सदनशील मार्गांचा वाप आता राज्यातील परिस्थिती बघता आपण जातीवादाला बढावा देतो की काय अशी परिस्थिती निर्माण त्यांच्याकडून झाली त्याचा तीव्र शब्दात मी सामाजिक कार्यकर्ता संदीप जाधव निषेध करतो तसेच आ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना अशी मागणी करतो की अशा वाचाळवीरांना लवकरच आवर घाला आणि असा त्यांच्यावर प्रतिबंधक का मजबूत कारवाई करा जेणेकरून अशा वाचाळवीरांना परत शब्द सुचणार नाहीत नुकत्याच पुणे येथे होणाऱ्या संविधान का बदलावं सुद्धा आता पुण्यात एक सोहळा आयोजित केला जातो याचीसुद्धा एक गंभीर बाब समोर येते यासाठी प्रमुख उपस्थिती आणि याचं स प्रमुख सूत्रसंचालन कथित भीम गोरेगावचे मिलिंदेगवटे यांनी केलं या, या, या सोहळ्याचं सुद्धा मी तो पुण्यात होणाऱ्या सोहळ्याचं साताऱ्यात एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी व्यक्तिशहा निषेध करतोय काल जुन्नरचे आमदार शरद सोनावणे यांनी आमच्या रामोशी समाजाबद्दल एक बेताल वक्तव्य केलं या वक्तव्याचा निषेध म्हणून आज आम्ही सातारा या ठिकाणी निषेध मोर्चा नोंदवत आहे रामूशी समाज स्वातंत्र्य काळापासून रक्षणातच काम करत आलेलं आहे शिवाजी महाराजांचा काळ जर बघण्यात आलं तर बहिरजी नाईक त्यानंतर बघण्यात आलं बेडर कानाप्पा आद्यक्रांती राजीव उमाजी नाईक या सर्वांनी स्वातंत्र्यासाठी लढात उभा केला होता आणि या बेताल आमदारांनी आमच्या समाजाबद्दल एक हे असं वक्तव्य केलं हे पूर्णपणे चुकीचं आहे आज आमचा समाज हा मुख्य प्रवाह पूर्णपणे आलेला आहे दौलतनाना यांच्यासारखा नेता आम्हाला आजी मिळालेला आहे आमच्या समाजातील अन्य बाकीचे नेतेसुद्धा आज आम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत आहेत आणि त्यात जर हा आमदार असे आमच्याबद्दल जर चुकीचे वक्तव्य करत असेल तर यात जे आमचे भाजपचे आमचे जे आमच्या समाजाला न्याय देणारे नेते आहेत मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या आमदाराला आणि असे अनेक प्रकारचे जे चुकीचे वक्तव्य करतात या सर्व आमदारांवर काहीतरी कारवाई करावी आणि याचा ह्या जो आमदार आहे शरद सोनावणे याला लवकरात लवकर त्याचा राजीनामा घ्यावा ही आमची सर्वांतर्फे मागणी आहे